नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम लाईफस्टाईल आपल्या vlog चॅनलमध्ये.
इथं झोपलो बाहेर.
आली.
लगेच कुठं चालली तू? पाय पाणी घे.
पाहिजे म्हणलं.
शॅम्पूच्या पुढे येते ना तेवढे द्या.
तसं नाही करायचं. काय सांगते येड्याला.
त्याचं कारण आता तर सांगितलं की तुझं बी बागन, माझे बी बागन.
अरे मांजरांना लय वैताग दिला.
त्यांनी कशी बघत्या चिवता इकडं.
म्हणून त्यांनी आज आणली.
कोणच्या म्हणीने?
आणि त्या पाच रेषा वड खाली इथं का इथं.
पूजल्याला भेटले मग. त्या दिवशी दाजी म्हणले की चांगली आले म्हणलं मामाला
हां, मांडा ताट घे हातात.
दाजी तर गॅरेज नाही होय शांत महाराज वगैरे. त्यांच्या येतात ना सेकंद गाडी.
थांब, मी धरते, तू वा तवा हळदी कुंकू बाजल बाया बघ. तांदूळ वाहते होय.
काढलं का बरोबर? स्वस्तिक काढलं का बरोबर?
काढले कसं तरी. तावा वळकी, थांब मी पोट काढते, दम थांब, वळकी.
माझं गेलं राहिलेलं मटण खाऊन. नको लावू कुंकाचे.
ए ओलं नको लाव बाळा, त्याला उचल.
ए नको लावू चिऊ, इकडे ये. काय चाललंय बाप्पू? काय नाही, होतो घरी इथं. का म्हणलं काय चाललंय बघा. होय, मी काल संध्याकाळी आलतो. <laughs> हा हा, होय. बंडल तुमच्याकडे किती शिल्लक राहते? हां.
तू वर लाव.
होय. हां, काय लावायचं ठरलं मग दुसरं?
तू ती मांजर हाण.
बारीकशी तुकडा ठेवा आधी.
चिव सारखं मग
हा ठेव.
ठेव.
तुकडा ठेवा आधी बारीकसा.
खोबरं घेतलं पण ते बसवत नको.